माझं नाव उषा आजीनाथ पानसरे. आम्ही दोघं शेती करत होतो पहिलं. 6 वर्ष झालं त्यांना पॅरालिसिस झाल्यापासून मी एकटीच शेती करीत होते. पण ह्या वेळेस गटात शिरल्यापासून तुरीपासून आम्ही गट तयार केला. आम्हाला माहिती पण नव्हतं ह्या गटाचं काही, आम्ही अचानक तयार केला. मग ह्या गटात शिरल्यापासून सगळ्यांचं सहकार्य होऊन मला सगळं रानात आयतं आलं. मी कुठंच गेली नाही. एकटीला आणाय जावं लागायचं पहिलं सगळं, कुणाच्या लोकांच्या हातापाया पडून आणावं लागायचं. आता पण ह्यांनी सगळं गटावाल्यांनी सगळं ड्रीप, पायपा, कुठं खातं आणि औषधं मारायला पोरं ही सगळ्यांनी सहकार्य केलं सगळं मला. मग त्यामुळे मला कुठं 5-6 एकरी क्विंटल पडायचं, ती ह्यावेळेस 13-14 पर्यंत उतार पडला मला. मग सगळं चांगलं झालं तुरीचं ही सगळं पोरांनी सगळं सहकार्य केलं मला तिथं गटातून. मालक तर काय रानात येतच नाही, मग ह्यांनी सगळं सहकार्य केल्यामुळं माझं ह्यावेळेस उत्पादन चांगलं झालं तुरीचं हे मला पिकाचं सगळं. पोरं तर इथं नसत्यात, बाहेर गावला असत्यात, फार बाहेर देशापर्यंत. त्यामुळे मला एकटीला सगळं औषधापासनं बियापासनं सगळं बघावं लागायचं. ते ह्यावेळेस ते काहीच टेन्शन आलं नाही. सगळं पोरांनी आयतं रानात आणून दिलं. फोन करस तर तयार व्हायचं रानात सगळं पोरांकडनं. त्यामुळे मला काहीच अडचण आली नाही ह्यावेळेस. गटापासून फायदा झाला माझा. एकच शेती गट शेती, एकच शेती गट शेती.